नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाजीपाला मार्केट भाव आपण आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला पूर्ण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, स- प्रथमच आपण या यू- चॅनलवरती भाजीपालाचे बाजारभाव सांगणार आहे. तर आपण रेग्युलर कांदा मार्केटचा अपडेट देत राहतो, परंतु भरपूर शेतकऱ्यांची मागणी होती की भाजीपाला अपडेट देत राहा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण भाजीपालाची अपडेट देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काकडी आणि परत काकडी, अ, कोथिंबीर, मेथी, क- मिरची आणि अ, वांगी, भेंडी, अ, अशा अनेक जे भाजीपाला आहे यांचा आपण आज व्यवस्थित भाजीपाला बाजारभाव सांगणार आहे. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संध्याकाळचा जो बाजारभाव आहे तो चांगला राहतो आणि संध्याकाळी पण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती जे भाजीपाला मार्केट चालू राहते. शेतकरी मित्रांनो, जो कोथिंबीर आहे आज दोन ते पाच रुपये पेंडीप्रमाणे चालू आहे आणि मेथी जो आहे चार ते सात रुपये आणि शे शेपू जो आहे दोन ते सहा रुपये, कारले वीस ते तीस रुपये, शेवगा आठ ते बारा रुपये, टमॅटोला दर कमी झालेला आहे, अ, टमॅटो दर आहे पाच ते सात रुपये. वांगीला चांगलाच बाजारभाव सध्या सोलापूर मार्केटमध्ये मिळत आहे. अ, चारशे ते अ, सातशे रुपये प्रति क- दहा किलोने बाजारभाव आहे. तर चांगलाच बाजारभाव आपल्या वांगीला भेटत आहे. तर भेंडीलासुद्धा बाजारभाव चांगला आहे. सध्या अ, व्यापारी लोक नाही म्हणून त्यामुळे थोडे बाजारभाव घसरलेले आहे. सध्या मार्केट बाजारभाव पाहिला असता तर चाळीस ते पन्नास रुपये बाजारभाव आहे, परंतु व्यापारी नसल्याकारणाने सणासुदीमध्ये व्यापारी नाही आहे, त्यामुळे पंचवीस ते अ, सदतीस रुपयेपर्यंत भेंडीचा बाजारभाव आहे. कोबी जो आहे चार ते पाच रुपये, मिरची जो आहे हिरवी मिरची आहे वीस ते पस्तीस रुपये आणि काकडी जो आहे आपले तीस ते पस्तीस रुपये. मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा भाजीपाला मार्केटचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला भाजीपालाचा लाईव्ह व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्या ज्या शेतकऱ्याला लाईव्ह व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही जास्त शेतकरी कमेंट केले तर मी नक्कीच तुम्हाला संध्याकाळचं मार्केटचा लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. संध्याकाळी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याचा रेट चांगला भेटतो आणि सध्या काकडी आणि वांगी व भेंडी चांगलाच दर सध्या सोलापूर मार्केटमध्ये मिळत आहे. तर भेटूया अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.